नमस्कार, आज मी तुम्हाला डाळ वांग बनवून दाखवणार आहे. याकरता भिजवलेली एक वाटी चण्याची डाळ घेतली, छोटी वाटी ही वांगी घेतली आणि एक बटाटा घेतला. एकदम झटपट होणारी अशी आणि कमी साहित्यात असणारी ही डाळ वांग्याची भाजी. हे वांगी आणि बटाटा मी कट करून घेते. इथे मी कुकरमध्ये तेल टाकून घेतलं आहे, यात मोहरी घालून घेते. इथे मोहरी तडतडली आहे, आता जिरे घालून घेते. यानंतर लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद घालून घेते. यातच मी थोडंसं पाणी घालून घेते. यामध्ये मी आता ही डाळ घालून घेणार आहे आणि हे थोडंसं पाणी डाळ शिजण्याकरता थोडंसं घातलं आहे. यामध्ये आता मी वांगे घालून घेते. यात आता मी चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेते आणि यामध्ये आता शिजण्याकरता पाणी थोडंसं, याला जास्त शिजवायचं नाही आहे, अगदी झाकण लावल्यानंतर फक्त वाफ आणायची एक. हे बघू शकता तुम्ही, आपली डाळ वांग्याची भाजी तयार झाली आहे. ही भाजी खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.